नमस्कार सर.
सर, तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
सद्गुरू प्लास्टिक्स अँड ट्रेडर्स, ना नातेपुते गाव, पेट्रोल पंप, नाते ताटे पेट्रोल पंप शेजारी आहे.
अ, ही गाव कोणतं? हां, बरं बरं बरं. आता सगळ्यात मेन म्हणजे तुमच्याकडे आलो मी पोल्ट्रीचं सामान बघून, तर ह्याची काय असं मिनिमम क्वांटिटीमध्येच घेतात लोक, कायपर्यंत किंमत पडतात ह्या भांड्यांच्या?
हो सर. हे ह्याचं कसं असतं, डिपेंड्स अपॉन तुमची पोल्ट्रीची काय साईज आहे, त्याच्या पिल्लाची क्षमता किती आहे, त्या क्षमताच्या अगेन्स्ट पस्तीस पिल्लामागं एक भांडं घेतलं जातं, एक भांडं घेतलं जातं.
बरं हां. बरं हां. पस्तीस पिलाच्या मागं एक भांडं. बरं, आणि त्याची काय किंमत पडते एका भांड्याची?
तसं तुम्ही कोटेशन कसं असतं, जेवढी क्वांटिटी जास्त घ्याल तसे त्याचे रेट्स निगोशिएबल असतात.
हां, आ, कमीत कमी आणि जास्तीत जास्तपर्यंत काय आहे असं?
आता आपण जास्तीत जास्त आपण जर तुम्हाला एक मोठी पोल्ट्री करायची ठरलं तर तुम्हाला बॉयलर बॉयलर करावे लागेल.
हां, बरं हां.
तर हे त्याचं मोठं खाद्याचं भांडं असतं, ते साधारण तुम्हाला दोनशे सत्तर रुपयाला बसतं.
हां हां हां
हे ते पाण्याचं भांडं असतं, ते तुम्हाला दोनशे नव्वद रुपयाला बसणार.
हां हां. बरं हां.
लहान पिल्लं ज्यावेळेस असतात त्याच्यावेळेस हे असं एक पाण्याचं भांडं असतं, ते एकशे दहा रुपयाला बसतं.
हां, हे पाण्यासाठी. हां, बरं.
आणि बॉयलरवाला घेतलं तर हे बॉयलरचं लहान पिल्लांचं खाद्याचं भांडं असतं, ते तुम्हाला एकशे तीस रुपयाच्या आसपास बसतं सर.
हां, बरं हां. बरं बरं. आणि आता ही मधलं ही ही काय साईड आहे पाण्याचं जनावरांचं?
ही ही जनावरांचं पाणी प्यायला मुक्त गोठा ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस असं पाणी लावून त्याला इथं हा भिंती दीड हजार रुपये किंमत, एक हजार दीड हजार.
बरं हां. भिंतीला फिट करायचं. ह्याची काय किंमत आहे एका ह्याची? एका ह्याची दीड हजार. आणि क्वांटिटी काय वाढवलं तर काय कमी जास्त कोणी पाच?
नाही, ह्याचं ह्याचं नाही जास्त करून.
ही एकच मॉडेल आहे का तुमच्याकडे?
हा, ह्याचं दीड हजार रुपये पर पीसच असतं, एकच मॉडेल.
होय, म्हणजे एवढं एकच मॉडेल तुमच्याकडे आहे. आणि आता ह्या मॅटमध्ये जर म्हटलं तर
या मॅटमध्ये सर ही अठ्ठावीस किलोची मॅट आहे, अठ्ठावीस किलोची मॅट आहे, एकोणीसशे रुपयाला बसते.
ही अठ्ठावीस किलो. हा, ही कुठली कंपनी म्हणायची ला?
ही रबर टॅक्स कंपनी आहे.
आणि मधली?
ही मधली टी जे पी कंपनीची मॅट आहे.
हां,
ही लॉकवाली, ही विदाउट लॉकवाली चौतीस किलो वजनाची बसतात.
बरं. ही चौथी. हिची काय पडणार किंमत?
तर ही प्लेन आहे तुम्हाला एकवीसशे रुपयाला बसेल, लॉकवाली तुम्हाला बावीसशे रुपयाला बसेल.
बावीसशे रुपयाला बसेल. अं, ह्याच्यामध्ये पण क्वांटिटीमध्ये फार थोडंफार ॲडजस्ट करून देऊ शकताय, पाच दहामध्ये पाच दहामध्ये असेल तर.
हो हो, जर क्वांटिटी असली ना तर शंभर टक्के तुम्हाला रेट निगोशिएबल राहते.
आणि मुरघासाच्या बॅगेकडे आहे ह्या साईडला जरा थोडं. तर मित्रांनो बघू शकताय दुकान बरंच मोठं आहे, आपल्या या नातेपुत्यामध्ये असते. नातेपुत्यामध्ये बुधवारी बाजार असतो.
गोमट्या नाहीत का?
ह्या मुरगाच्या बॅगा.
गोमट्या नाहीत का म्हणलं?
ही एक ब्रँड बॅग आहे, अन्नपूर्णा म्हणून ब्रँड बॅग आहे, हे आपलं स्वतःचा ब्रँड आहे हा.
हां हां, तुमचं स्वतःचं आहे.
हा म्हणजे आपण टायअप केलेलं आहे.
बरं बरं बरं. हा, ओके ओके. हां,
हा, तर हे बॅग आहे, ही बाराशे किलोची बॅग आहे, पंच्याण्णव पंच्याण्णव दीडशे यू व्ही प्रोटेक्टेड बॅग आहे.
बाराशे किलो. हां हां हां.
कमीत कमी एक ही चार चार वेळा भरली जाते बॅग.
You V म्हणजे काय असतंय?
अल्ट्रा व्हायोलेट रेडिएशन जे असतात गुलाबचे जे अल्ट्रा व्हायोलेट रेडिएशन असतात ना, त्याच्यापासून संरक्षण करायसाठी एक प्रकारचं त्यात केमिकल टाकलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचं ते होतं.
हां, बरोबर, अल्ट्रा व्हाईट. हां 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 हां.
बाराशे किलोची बॅग ही पूर्णपणे साडेपाचशे रुपयाला बसते.
किंमत काय पडेल ही? साडेपाचशे. ह्याच्यात इनर बिनर सगळं त्याच्यात त्याच्याबरोबरच असतंय.
इनर येते याच्याबरोबर.
आणि ह्याच्यापेक्षा कमीत काय काय?
ह्याच्यात ला एक ह्याला मुरवायसाठी एक आंबवण प्रक्रिया व्हावी, हा, आणि त्या गुरांसाठी पचनक्रियासाठी जे त्यांना घटक लागणार आहेत ते ह्याच्यामध्ये असतात.
हां हां, मिक्सचर. हां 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 हां
सायलेज कल्चर म्हणून प्रिऑन्स कंपनीचं आहे, मल्टीनॅशनल कंपनीचं आहे, आणि बेस्ट प्रोडक्ट आहे.
हां याची काय पडते किंमत ते कसायला?
ह्याची चाळीस रुपये पर पॅकेट पडते, शंभर ग्रॅम एका टनाला शंभर ग्रॅम लागते, शंभर ग्रॅम
एका टनाला शंभर ग्रॅम लागणार. बरोबर. आणि अजून बॅगमध्ये ह्याच्यापेक्षा कमी क्वालिटीमध्ये बाबा एखाद्याला परवडेल अशी.
घेईल असं असतं बघा. हे पाचशे रुपयाला सुद्धा असते ही साधारण एक बॅग.
हां
हे गायछाप म्हणून आहे, हे पाचशे रुपयाला बॅग आहे.
हां हां ही पाचशे रुपयाला.
त्याच्यात थोडंसं हा थोडंसं फॅब्रिक आणि थोडंसं इनरचं वेट व्हेरिएशन असतं, त्यामुळं कॉस्ट कटिंग केलेलं असतं, कमी असतं.
हां हां थोडं कमी असतं ह्याच्यामध्ये. म्हणजे दोन मॉडेल तुम्ही ठेवले ती.
दोन मॉडेल आहेत.
आणि जी तुम्ही मला म्हणला ती तीन टन काय?
आता तीन टन पाच टन मध्ये सुद्धा येतं सर.
हां हां
एक मिनिट,
तर मित्रांनो बघू शकताय, बरंच मोठं दुकान आहे आपल्या इथं. या भागात जर तुम्ही आला किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही किंमत विचारून सुद्धा त्यांच्याकडून मागवून पण घेऊ शकताय. हां, ही मोठी बॅग का ती?
ही भरपूर मोठी बॅग असते दरारा.
हां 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 हे बघू शक
सुखकर्ता सुखकर्ता कंपनीची तीन टनाची बॅग आहे.
तीन टनाची आहे.
हा, अशीच पाच टनाची असती, फक्त साईज व्हेरिएशन असतो.
बरं बरं. ह्याच्यात मुरघास पण भरू शकतोय?
ही मुरघासासाठी स्पेशल बॅग, मुरघासासाठी स्पेशल बनवलेली आहे.
मुरघासाठी स्पेशल आहे. बरं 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 बरं.
ही एक आहे त्याचा
हां हां हां
आणा की. पैसे दिलेत मी पन्नास रुपये.
त्याचा ब्रँड आहे बघा, सुखकर्ता म्हणून ब्रँड आहे हा एक.
बरं बरं बरं. हां, सुखकर्ता ब्रँडची आहे.
हा सुखकर्ता ब्रँड आहे.
आणि आवाना म्हणून.
आणि हे अशीच आहे आव्हाना कंपनीची ब्रँडची असती.
हां हां
दोन्ही तीन टन पाच टन साईज येते.
हां हिची किंमत ती?
ह्याची किंमत, ह्याचं काय आहे, आव्हाना कंपनी एक स्पेशल मशीनवर बनवलेली बॅग असल्यामुळं तिला एक उभा जॉईंट असतो आणि खाली गोल जॉईंट जॉईंट असतो.
हां बरं. हां बरं. हां,
त्याच्यामुळं त्याला एक सिंगल जॉईंट असल्यामुळं, मशीन प्रेस असल्यामुळे हिची किंमत थोडी हायर साईडला जाते, एकवीसशे पन्नास पर्यंत ही जाते आणि ही दोन हजार रुपये जाते.
एकवीसशे. आणि हिची किती सांगितली काळीची खालची? हिचे दोन हजार सांगितले, म्हणजे दीडशे रुपये मध्ये फरक आहे दोन्हीमध्ये.
दीडशे रुपयाचा फरक.
अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
Triple seven double zero seven two four two one.
आणि नाव काय तुमचं?
Mahendra Dolas.
होय, तुमचं कुठं गाव?
खुद्द गाव स- इंदापूरचं आहे, पण आता इथं आम्ही शिफ्ट झालं याच भागात.
बरं, म्हणजे आपल्या इथल्याच भागातलं आहे तुम्ही. बरं बरं सर, चांगली माहिती दिली. तुमच्याबरोबर जे कॉन्टॅक्ट करतील त्यांना किमती वगैरे जर ऑनलाईन देऊ शकता कुणाला लागली तर?
हो सर, नाही हो सर, आपण एस टी पार्सल करतो.
एस टी पार्सल.
कोल्हापूरवरून आपलं डिस्पॅच आहे, आपलं तिथे एक फर्म आहे, तिथनं आपण डिस्पॅच करतो ऑल ओव्हर महाराष्ट्र.
बरं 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 बरं. आणि अजून एक विचारायचं राहिलं, ती गांडूळ खताचं काय बेड वगैरे आहेत का?
वर्मी बेड वगैरे असतात ते ते सुद्धा आपण रिक्वायरमेंट प्रमाणे आणून देतो त्यांना.
हां हां त्या बेडची काय अंदाज किंमत राहते?
ते दीड हजारपासून चालू होते साधारण, दीड हजार अठराशे रुपयापर्यंत त्याचं वेळ असतं.
हां, ती किती पाचशे मायक्रॉन काय असतं?
पण पाचशे मायक्रॉन ते तीनशे मायक्रॉन, पाचशे मायक्रॉन, चारशे मायक्रॉन अशा कस्टमाइज असतात.
चार बारा बाय चार बाय दोन का तीन?
बारा चार दोन
बारा चार दोनवाली ना? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद साहेब.
ही स्टँडर्ड साईज आहे, बारा चार दोन स्टँडर्ड साईज वापरतो.
स्टँडर्ड म्हणजे त्याच साईजमध्ये मिळणार.
त्या साईजमध्ये फक्त कापडाची जाडी कमी जास्त करून घेता येईल.
मायक्रॉनमध्ये फरक पडणार थोडं थोडं. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद साहेब. हा.
Okay sir.